डबल धमाका ऑफर, त्यातच आलेला रविवार, यामुळे kudal पिंगुळीमध्ये सुरू झालेल्या अरविंद साडी सेलला ग्राहकांची आज रविवारच्या दिवशी एकच झुंबड उडाली. त्यातच डबल धमाका ऑफरमध्ये दिलेल्या वस्तूंच्या पेक्षाही अनेक नवनवीन हँडलूमसहित अन्य वस्तूंचा समावेश देखील या साडी सेलमध्ये झाल्याने या अरविंद साडी सेलला कुडाळमध्ये दिवसेंदिवस प्रतिसाद वाढतच जात आहे. केवळ महागड्या मात्र नाममात्र दरात उपलब्ध झालेल्या साड्या, त्यातच जेंट्स टी शर्टपासून ते अनेक वस्तू माफक दरामध्ये येथे उपलब्ध करून देण्यात आल्याने या महासेलमध्ये केवळ महिलाच नव्हे तर पुरुषांनी देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली. कुडाळमधील Sindhudurg पॅलेस, चामुंडेश्वरी मंगल कार्यालय, देऊळवाडी, पिंगुळी तिठ्याजवळ सुरू झालेला हा सोळा जुलै रोजीचा महासेल पहिल्याच आठवड्यात ग्राहकांच्या उत्स्फूर्तपणे पसंतीस उतरला आहे. Sindhudurg जिल्ह्याभरातून ग्राहक या महासेलला प्रतिसाद लावू लागले असून कुडाळसह कणकवली व आसपासच्या गावांमधूनही या महासेलमध्ये अनेक ग्राहक खरेदीसाठी धाव घेत आहेत. या महासेलमध्ये महिला वर्गाची तर साड्या व अन्य साहित्य खरेदीसाठी एकच झुंबड उडाली होती. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने सकाळपासूनच या महासेलमध्ये रिक्षाने साहित्य नेण्या इथपर्यंत नागरिकांनी गर्दी केलेली पाहायला मिळत होती. महिला वर्गाकडून या सेलबद्दल चांगल्या प्रतिक्रिया उमटल्या असून यापूर्वी या सेलमध्ये दिलेल्या ऑफरच्या डबल धमाका वस्तूंच्या व्यतिरिक्त देखील अन्य नाविन्यपूर्ण व रोजच्या वापराच्या वस्तू या सेलमध्ये माफक दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या खरेदी करा व अनुभवा या तत्वावर हा सेल सोळा जुलैपासून या kudal पिंगुळी तिठ्याजवळील हॉलमध्ये सुरू झाला आहे. या सेलमध्ये ब्लँकेट, चटई यासह अन्य अनेक वस्तू या माफक दरात ठेवण्यात आल्या आहेत.
त्याचबरोबर शंभर रुपयामध्ये तीन टॉवेल यासह दोन हजार रुपये किमतीची येवला पैठणी एक हजार रुपयामध्ये, कॉटन गाऊन अवघ्या पाचशे रुपयांमध्ये तीन नग, विमल परकर एक नग शंभर रुपये, किड्स टी शर्ट व शर्ट पाचशे रुपयात तीन नग, किड्स जीन्स पाचशे रुपयात तीन नग, कुर्तीज व टॉप चारशे रुपयाला दोन नग, रेमंडची दोन हजार तीनशे नव्याण्णवची डबल बेडशीट अवघ्या सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये, तर रिलायन्स कंपनीची दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयांची बेडशीट अवघ्या पाचशे नव्याण्णव रुपयांमध्ये, सोनेट कंपनीची नऊशे नव्याण्णव रुपयांची सिंगल बेडशीट अवघ्या दीडशे रुपयामध्ये. तर या व्यतिरिक्तही डबल बेडशीट तीनशे साडेतीनशे रुपयांमध्ये देखील दर्जेदार साहित्य उपलब्ध करून देण्यात आली आहे. ॲपल कंपनीची डबल बेडशीट एक हजार रुपयात तीन नग, तर तीन हजार रुपये किमतीचा बनारसी शालू अवघ्या एक हजार रुपयात, विमल कंपनीची एक हजार पाचशे पंचावन्न रुपयांची साडी अवघ्या एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये, ब्रँडेड जीन्स एक हजार रुपयात तर दोन नग, ब्रँडेड शर्ट एक हजार रुपयात दोन नग, ब्रँडेड बनियन एकशे वीस रुपयामध्ये दोन, तर ब्रँडेड अंडरवेअर एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये दोन नग, फॅन्सी ड्रेस सहाशे रुपयांमध्ये एक नग, लेगिन्स शंभर रुपयापासून, प्लाझो पॅन्ट पाचशे रुपयांमध्ये तीन नग या व यासह अने अनेक वस्तू या डबल धमाका ऑफरमध्ये महासेलमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सतरंजी अवघ्या अडीचशे रुपयामध्ये चांगली दर्जेदार क्वालिटी या सेलच्या माध्यमातून ग्राहकांच्या पसंतीस उतरत आहे. पायपुसणी यासह अन्य अनेक वस्तू ज्या नियमित वापरासाठी लागतात या सर्वांचा भरणा या महासेलमध्ये करण्यात आला आहे. या महासेलच्या अधिक माहिती व संपर्कासाठी नव्याण्णव बावीस अडतीस पंच्याऐंशी डबल शून्य तसेच एकोणनव्वद त्र्याऐंशी बत्तीस बावीस बावीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे देखील आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान या सेलमधील खरेदीकरिता आलेल्या ग्राहकांनी सेलबद्दल आपल्या प्रतिक्रिया kokan now चॅनलजवळ व्यक्त केल्या असून पहा महिला वर्गाने विशेष करून या सेलबद्दल आपल्या काय दिल्या आहेत प्रतिक्रिया.
सुंदर सेल लागलाय छान अशा प्रकारे इथे आपण या वातावरणात आलो आणि मार्केट एरियापेक्षा थोडं स्वस्त इथे आम्हाला मिळतंय आणि साधारण गरीब सरीब लोक पण इथे येऊन आपली खरेदी सगळे करतायत. सकाळपासून बरेच लोक येऊन गेले आणि छान मी पण खूप छान मस्त अशी शॉपिंग केली आहे आणि सुंदर आहे सेल, छान वाटलं आम्हाला. हा, म्हणजे कुडाळमध्ये पण एक सेल झालेला, त्या सेलला पण तिकडे मी गेलेलो, तिकडे पण असंच हे वातावरण होतं, पण त्याच्यापेक्षा अधिक चांगलं मला इथे वाटलं आणि खूप स्वस्त आणि खूप मस्त गणपतीच्या अगोदर खूप चांगली शॉपिंग आम्ही केली.
वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर अशा साड्या लागलेल्या आहेत. पैठणी किंवा दुसरी कॉटनमध्ये अशा व्यवस्थित साड्या मस्त अत्यंत स्वस्त दरामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आणि असा सेल आम्ही आजपर्यंत कुडाळमध्ये कुठे बघितलं नव्हतं. पहिल्यांदा इथे आम्हाला एवढ्या स्वस्त दरामध्ये, एवढा लोकांची एवढी गर्दी आहे, चार पाच दिवस आम्ही पाहतो, एवढ्या सुंदर स्वस्त दरामध्ये साड्या उपलब्ध आहेत. इथे लेडीजसाठी बघायला गेलं तर साड्या, त्यानंतर गाऊन, लेगीज, परकर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीच्या वस्तू आहेत. अत्यंत स्वस्त दरामध्ये आम्हाला इथे उपलब्ध होत आहेत. त्यानंतर घरा घरामध्ये पा बघितलं तर गालिचा, बेडशीट किंवा टॉवेल आणि वेगवेगळे असे ब्लँकेट्स एकदम स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहेत. आणि एक मटेरियल क्वालिटी बघायला गेली तर एकदम व्यवस्थित, छान, स्वस्त अशी, म्हणजे बाजार बाजारात जे आम्ही बघतो त्याच्यापेक्षाही क्वालिटी एकदम मस्त आहे.
हा अरविंद साडी सेल हा गेल्या वर्षी पण इथे कुडाळमध्ये आलेला होता, त्याचप्रमाणे यावर्षी आहे. आणि या सेलमध्ये सर्व प्रकारच्या व्हरायटी आहे, साड्यांमध्येही आहे, गाऊन, ड्रेस, वेगवेगळ्या प्रकारच्या आणि साड्यांमध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी आहे. आणि नुसता सेल म्हणजे फक्त जुना माल काढण्यासाठी नाही आहे, तर त्याला क्वालिटी आहे. त्यामुळे आम्ही इथे आनंदाने आवडीने खरेदी करतो. हां, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी साड्यांमध्ये खूप व्हरायटी आहे. तसंच बेडशीट असतील, चादरी असतील, ह्या त्यांनी क्वालिटी म्हणजे चांगल्या स्टँडर्ड आणलेल्या आहेत क्वालिटीचा. त्यामुळे आणि खूप गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी प्रकारही जास्त आहे. खूप सारे कलर्स आणि छान मनपसंत खरेदी करायला मिळाली आहे. आता मी नुकतीच आले आहे, फक्त आता परकर घेतले. मागच्या आठवड्यात चार दिवसापूर्वी येऊन आम्ही खरेदी करून नेलेल्या आहे. साड्या, बेडशीट, ब्लँकेट, ड्रेस वगैरे खरेदी केले आहेत. मी आता नुसती सुरुवात आहे, आणखी खरेदी करायची आहे.
खरंच खूप छान हा सेल आहे. म्हणजे कुडाळसारख्या शहरामध्ये पण अशा प्रकारचं सेल अवेलेबल होऊ शकतो. म्हणजे स्पेशली जे अरविंद हा महासेल म्हणून लागलेला आहे, खरंच छान आहे हे. म्हणजे इकडे ह्या बघायला गेला तर साड्या वगैरे आहेत, तर आम्ही जर मार्केटमध्ये असंच शॉपमध्ये वगैरे घ्यायला गेलो तर ह्याची किंमत खूप जास्त असते, पण इकडे खूप कमी किमतीत आम्हाला पण चांगल्या प्रकारचा प्रोडक्ट आहे तो इकडे मिळ मिळतो.
म्हणजे एकाच ठिकाणी येऊन म्हणजे जे डेली लाईफसाठी उपयोगी आहे ते पण गोष्टी आहेत. बेडशीट वगैरे पण इकडे अवेलेबल आहेत, फॅशनेबल साड्या पण अवेलेबल आहेत, तसंच जीन्स वगैरे सगळ्या प्रकारचे इकडे अवेलेबल आहे. मग मी तर सजेस्ट करेन सगळ्यांना की हा खूप कमी वेळात आपण जास्तीत जास्त आपली आणि चांगल्या क्वालिटीची शॉपिंग इकडे येऊन तुम्ही करू शकतात. मग सगळ्यांनी जास्त करून अ, हा कुडाळमध्ये जो भरलेला अरविंद महासेल आहे त्याला नक्की व्हिजिट करा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.